जाफराबाद येथील पूर्णा नदीवर आपण आलेलो आहेत आणि काही दिवसापूर्वी या पुलावरून दोन बैल पडून मृत्युमुखी पडले, तसेच एक व्यक्ती रिक्षाच्या धडकेनं पडला आहे. या पुलाला कठडे नसल्यामुळे असे अपघात होत असतात, परंतु एकोणीसशे ऐंशीच्या दरम्यान हा पूल झालेला आहे. काही चोरट्यांनी या पुलाचे कठडे तोडलेले आहेत. आपल्यासोबत पॅन्थरचे तालुका अध्यक्ष भाई पी आर भिसे आहेत, त्यांच्यासोबत आपण चर्चा चर्चा करणार आहोत. आपण या पुलाला झालेल्या अपघाताबद्दल काय माहिती सांगणार?
तर हे काय झालं माहिती आहे का, याला हे इकडं कॅमेरा घ्या, याला हे बम्बे वगैरे नाही, हे पुलाला आहे का एकदम मोकळा आहे. याच्यामुळं काय राहिलं माहिती, दोन दिवस अगोदर बैलाचे सहा सहा बैल चालवले होते एका माणसानं, सहा बैल चालवले होते एका माणसाने इथून, आणि एक वाहन जवळून गेल्यामुळे ते डचकले आणि ते हे बॉम्बे नसल्यामुळे त्यांना डायरेक्ट खाली पडले दोन बैल. दोन बैल खाली पडले म्हणजे काय झालं, ते सहा बैल होते ना, सहा बैल होते, तर ते दोन खाली लटकले सर. एक व्यक्ती आला आणि त्यांनी दोरी कापल्यामुळे मग ते दोन खाली पडले, म्हणजे फाशी लागून तिथंच मेलते ते, हे खाली पडले, ते दोन बैल मेले सर. आणि त्याच्या अगोदर सर दोन महिने अगोदरचा विषय, ह्याच जाग्यावर सर एक गरीब ऊसतोडीवाला होता, गरीब, तो बिचारा काहीतरी सामान वगैरे घेऊन चालला होता, किराणा सामान, त्याला एक रिक्षानं धडक दिली आणि सर तो इथं पडला, तो इथं पडला सर. आणि हे बांबू याला काही नसल्यामुळं, पुलाला आड नसल्यामुळं त्याला पाईप वगैरे नाही, सगळा खुल्ला पाईप येतो, तर तो माणूस खाली पडून जागेवरच मेला सर. याच्यानंतर सर तुम्हाला सांगतो, मी पॅन्थर्स रिपब्लिकन पार्टीचा तालुका अध्यक्ष भाई पी आर भिसे तुम्हाला सांगतो सर, जर ह्या आठ दिवसामध्ये हे काम हे डिपार्टमेंट कोणाकडे आहे त्यांना तात्काळ आठ दिवसात क्लिअर करावं, नाही तर आम्ही त्या ऑफिसला लॉक मारू सर.
आपला पुढील काळात या संबंधित प्रशासनाला असा कडक असा इशारा देणार आहात.
कडक बिलकुल पॅन्थरच्या वतीनं आम्ही त्याला लॉक मारू सर. मी तुम्हाला त्यांना आंदोलनाचा इशारा देतो, हे काम होईपर्यंत जोपर्यंत होणार नाही लॉक मारून देऊ.
जोपर्यंत पुलाचं काम होणार नाही तोपर्यंत संबंधित ऑफिसला कुलूप लावून तिथलं कामकाज बंद पडणार आहे असं पी आर भिसे साहेबांचं म्हणणं आहे.
हा.
आणि त्यांनी असा त्या संबंधित खात्याला इशारा दिलेला आहे. तरी या पुलाच्या संदर्भात जे बांधकाम विभाग असेल किंवा कुठलंही जे संबंधित खातं असेल त्यांनी ताबडतोब या पुलाला कठडे बसून येणाऱ्या भविष्यकाळामध्ये कुठल्या प्रकारचे अपघात होऊ नये, कोणी बळी जाऊ नये. त्याच्या.